काही काही ठेवलं नाही. अरे बुर्हानपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवा काळीच पान, पर चेंदा मेंदा करून टाकला मराठ्यांनी. पहिला तडाखा सोसतो ना सोसतो तो संभाजीराजांनी दुसरा तडाखा दिला औरंगाबाद. औरंगजेबाच्या नावाने बसवलेलं औरंगाबाद, संभाजीराजांनी त्यालाच हात घातला. इतकं लुटलं, इतकं धुतलं की औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काही ठेवलंच नाही. एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं म्हणून डोळे मिटावे आणि पुन्हा उघडून बघावं तर पुढं स्मशान दिसावं, अशी अवस्था औरंगाबादची केली होती. औरंगजेब चरफडला चरफडला, भयान वैतागला, पण त्याच वेळी त्याला तिसरा तडाखा बसला. दस्तुरखुद औरंगजेबाचा मुलगा, त्याचा शहजादा अकबर औरंगजेबाच्या विरोधात उठला आणि सरळ आला महाराष्ट्रात, कारण त्याला माहिती आहे या पुऱ्या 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 हिंदुस्थानात औरंगजेबाशी झुंज घेईल असा एकच मर्द सर्जा आहे, संभाजी. तो आला सरळ संभाजीकडच. औरंगजेबाला दुसरा कुणी नमू नाही शकत, औरंगजेबाला दुसरा कुणी झुकू नाही शकत, औरंगजेबाला दुसरं कुणी मातीत गाडू नाही शकत. एकच संभाजी. आणि संभाजी राजाने याच अकबरला हाताशी धरलं आणि आपल्या राजकारणाच्या पटावरच्या चाली खेळायला सुरुवात केली. पण लागोपाठ तीन तडाखे बसलेला औरंगजेब चवताळून उठला. आग्या मोहळ उठावं असा औरंगजेब पिसाळला आणि उचलली पावलं त्यांनी खासे दख्खनवर. औरंगजेबाचं साम्राज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य आणि संभाजींचं स्वराज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात छोटं साम्राज्य. मनभर सैन्य कणभर मराठ्यांना चिरडायला निघालं. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार होती. कैक नातलग शहजादे, अफाट अफाट सेनापती, चार लाखाचं सैन्य, चौदा कोटीचा खजिना, चाळीस हजार हत्ती, सत्तर हजार घोडी, पस्तीस हजार उंट. अरे औरंगजेबाची छावणी पडली तर तीन मैलाचा परिसर व्यापून जायचा, तीन मैलाचा. एवढा अफाट सैन्य आला चालून महाराष्ट्रावर आणि सह्याद्रीच्या कड्यावरनं कडाडला छावा. येऊ द्या त्या औरंगजेबाला, अखेर त्याला त्याच्या मरणाची जागा कळली तर आता बघेल या छाव्याचा गनिमी कावा. आणि बघता बघता संभाजी सज्ज झाला. वय वर्ष अवघ तेवीस तेवीस. महाराष्ट्राचा आभाळ काळवंडून गेला. औरंगजेबाने एका बाजूपाठ मोहिमा कडल्या. सरबुलंद खान, आले खान, फतेह खान, शहजादा आझम, बेदार बख्त मुअज्जम, शहाबुद्दीन खा, बहादूर खा, एक एक नामचीन सेनापती अफाट अफाट ताकदीनं महाराष्ट्राला कैचीत पकडायला चोबाजूने आत आत घुसवले आणि मराठे सज्ज झाले. संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मोगलांची लंगडे तोड चालू केली. मराठे मराठे सुसाट सुटले. जिथं भेटेल तिथं मोगलांना कापत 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 राहिले. जिथं जाईल तिथं. अरे सरबुलंद खान मार खान परतला, फले खान तोंड काळं करून गेला, तो बहादूर खान नुसता पळून पळून दमला. शाबुद्दीन खानाला तर काही सुचेना. औरंगजेबानं चोबाजूने फक्त शिकस्तीच्या बातम्या ऐकत राहिला. हार पराभव, हार पराभव. अरे तेवीस वर्षाचा छावा संभाजी मोगलांना फार सोळं की पळा सोडलं. तू महाराष्ट्रात येतो ना. संभाजीराजांनी विलक्षण युद्धनीती खेळली. मराठ्यांच्या फौजा सरळ मोगलांच्या प्रांतात घुसवल्या. इतका इतकं फाटलं की औरंगजेबाला काय कळेना. मराठी तिथं आले म्हणून सैन्य पाठवावं तर मराठे पुढं, मराठी तिथं गेले म्हणून सैन्य पाठवावं, मराठे त्याच्या पुढं. अरे कुठं कुठं शिवावं, सगळीकडंच फाटत निघालंय. इथं शिवावं तर तिथं मराठे फाडतायत, तिथं शिवावं तर मराठे तिकडं फाडत निघालायत. कुठं कुठं ठिगळं लावावी. वैतागून संतापून गेला औरंगजेब. आपल्या सरदारांवर बरसत राहिला. क्या करते हो बंदोबस्त, खिल्लते पहन के खाली मार खाते हो, इतनी फौज दी दीमत ने कहा गई, खा गया वो दक्कन का चूहा. तसा कुणी सरदार म्हणाला, हुजूर वो संभा शैतान है. अरे फिर हम कहा शैतान से कम है, फिर भी क्यों शिकस्त, फिर भी क्यों हार. औरंगजेबानं मोठ्या मोठ्या थाटात मराठ्यांविरुद्धची मोहीम उघडली, पण संभाजीराजांनी त्याची पुरती वाट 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 लावली. कडाडला संभाजीराजा, आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाराची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. बस तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे, तुला भाजायला वेळ नाही लागणार. आणि बघता बघता मराठे भाजत भाजत सुटले. त्या धगीन औरंगजेब हैराण झाला. अरे काय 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 करावं. आणि कुणीतरी औरंगजेबाला सल्ला दिला, हुजूर मरहट्टों की जान है उनके गढ़किलों में, पहले गढ़किले ले लेते हैं, मरहट्टे खुद ब खुद आएंगे घुटने टेकते हमारे सामने. बहुत खूब, ये बात सच है. आणि त्याने विचारलं, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? तरसला होता विजयासाठी औरंगजेब, तरसला होता. विचारतोय, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? नाही, पहिल्याच घासाला खडा लागायला नको, मुहूर्ताचा नारळ पटकन फुटू द्या, असा काहीतरी किल्ला काढा. आणि मग एकाने सांगितलं, हुजूर एक किल्ला आहे नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरी पासून अवघ्या दहा मैलावर असणारा, प्रभू श्रीराम तिथं विश्रांतीसाठी जायचे, त्यांची सेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव पडलं रामसेज. हुजूर छोटासा किल्ला आहे आणि मराठे अवघे सहाशे हुजूर, तोफखाना कुछ नहीं हुजूर, बजमियत कुछ नहीं हुजूर, कौन जाएगा? आणि उभा राहिला शाहबुद्दीन खान, हुजूर हम जाएंगे.
कितने दिनों में ले लोगे किला? कितने दिन? हुजूर एक दिन काफी है, आज गया कल किला लेके आया, बस बात खत्म. औरंगजेब को झाला बहुत खूब, दहा हजाराची फौज दिली, जाओ जाओ हमें रामसेज चाहिए. आणि विजयाची खबर ऐकायला औरंगजेब आतुरला, निघाला निघाला शाबुद्दीन खान, वेढा टाकला रामसेजला. अरे अफाट सेना सागर, मराठ्यांच्या अवघे सहाशे मावळे वरनं बघतायत आणि प्रचंड सैन्य, तोफा बारूद बचण्या अफाट. आणि बघता बघता शाबुद्दीननं वेढा लावला, मोर्चे लावले आणि आदेश दिला यलगार. आणि निघाली मोगली फौज, निघाली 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 रामसेजवर. वेस ओलांडून पुढा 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 फार निम्म्यापर्यंत पोचली. आमच्या मराठ्यांची हालचाल ना प्रतिकार. शाबुद्दीन खानाला वाटलं बहुतेक न लढताच किल्ला देत आहेत वाटतं. मोठा उत्साह आला, चलो आगे चलो आगे लेलो किल्ला, चलो चलो चलो, सैन्य पुढा पुढा पुढा, पर निम्म्याच्या पुढं आलं तसं आमच्या मराठे सावध झाले. किल्लेदाराची इशारत घुमली, मराठे उभे राहिले, हातातल्या गोपण्या थरारल्या, दगडं भरली, सुटली दगड, दरा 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 थार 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 दगड आदू लागली. पत्थरांची बावचार नुसती, त्या दगडाच्या माराने घायाळ झाला फतेखान शाबुद्दीनचं सैन्य. पाठीला पाहिलं आणि पळत सुटलं. त्या शाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला, ती जखम दाबीत शाबुद्दीन म्हणाला, कैसे है ये मरहट्टे, पत्थरों से खेलते हैं. एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला फते खान, तो शहाबुद्दीन खान रात्री खलबत खान्यात जखमा शेकत बसला होता. क्या किया जाए अब? त्याचा एक सरदार होता मोठा, त्यांनी युक्ती काढली, हुजूर ऐसा करते हैं, बोलो. नाही, काल आपण चालत चालत गेलो, मग दगड डोक्यावर बसली, मग उद्या चालत चालत नको जायला, मग सरपटत सरपटत जाऊ, म्हणजे दगड आली तरी वरनं जातील, आपल्याला लागणार नाही. मोठी नामी कल्पना फतेखानला पटली, ऐसा ही करेंगे. दुसऱ्या दिवशी चढाई सुरू झाली, उरला सुरला सैन्य निघालं, निघाला निघाला सरपटत, सर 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 करत पुढं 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 पुढं, वेस ओलांडून पुढं पार निम्म्यापर्यंत. कुणी डोकं वर करायला तयार नाही. चुकून डोकं वर करायचो, डोक्यात दगड बसायचा, डोक्याला ताप नको, बघ खाली चल पुढं. सर सर करत निघालाय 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 सैन्य. शाबुद्दीन कडाडतोय, चलो आगे चलो आगे चलो आगे चलो लेलो किला चलो चलो चलो. पुढं टप्प्यात आला सैन्य, आता जवळजवळ किल्ल्यावर पोहोचणारच. शाबुद्दीन आनंदला, ले लिया चलो आगे. आणि सरपटणारा सैन्य टप्प्यात आलं, तसे मराठे सावध झाले. रात्रभर जागून तटबंदीवर मोठमोठ्या दगडी शिळा गोळा करून ठेवलेल्या. हे सैन्य जवळ आलं तशा दगडी शिळा दिल्या नुसत्या ढकलून, गडगडा करत शिळा सुटल्या खाली. सरपटणाऱ्या प्राण्यांना कायमच सरपटणारा करून मग तळा जाऊन थांबल्या. शाबुद्दीनला काही कळे ना, क्या किया जाए. मग त्यांनी स्वतःच्या तोफखाना प्रमुखाला बोलावलं, कल तोफे लागल, दागो तोफे किले पर, बस तोफों से कितने पल में आएगा किला हाथ में. तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर दो घंटे की बात है खाली, बस दोन तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता त्यांनी तोफा लावल्या.
रात्र झाली, आता सकाळी युद्धाला सुरुवात होईल. सगळे मोगल निवांत झोपले. उद्या सकाळी उठायचं आणि तोफखाना लावायचा, बस तोफा चालू झाला की किल्ला ताब्यात. पण त्याच रात्री सगळे निद्राधीन असताना दीड